हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं सकाळचं चहा नाश्ता वगैरे विचारते मी. आणि माझं फायनली आता सगळं आवरलेलं आहे आणि म्हटलं छोटासा व्हिडिओ बनवावा. कुठल्या विषयावरती असणार आहे तो व्हिडिओ, तुम्ही नक्की शेवटपर्यंत तो व्हिडिओ बघायला पाहिजे. मला असं वैयक्तिक वाटतं बरं का, की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मग ठरवा की तुमचं मत तुम्हाला कमेंटद्वारे कसं पद्धतीनं मांडता येईल, बरोबर की नाही? तर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच मला सांगा की कशा विषयावरती तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील. तसं तर मी वेगळे वेगळे विषय आणि माझे मत मांडत असते, बरोबर की नाही? तसाच काहीसा आजचा वेगळा विषय असणार आहे. तर एकच मिनिट, विषय असणार आहे की म्हणजे बदनामी, बरं का. तर तुम्हाला असं वाटेल काय रिपीट तेच सांगते, पण नाही, जे घडतंय माझ्यासोबत, जे घडतंय ना ते मी ही गोष्टी शेअर करते. तर आता काही लोक मला बोलतात पैसे कमवते. आता काल रात्रीच्याच लाईव्हवरती एक जण राजा नावाचा व्यक्ती होता आणि ती मला कमेंट्स करत होता की फालतूगिरी करते यूट्यूबवर पैसे कमवण्यासाठी. तर मी फालतूगिरी काय केली जरा मला त्या व्यक्तीनं दाखवावं बरं का. त्या व्यक्तीनं मला मी फालतूगिरी काय केली ही दाखवावं. आता यापुढे ना मी त्या व्यक्तींच्या, आता हा व्हिडिओ मी असाच ही करत आहे, पण यापुढे ज्या बी व्यक्ती खूप खालच्या लेवलला जाऊन कमेंट्स करल ना, त्याच्या कमेंटचा स्क्रीनशॉट लावून मी व्हिडिओ बनवणार, त्याची लायकी मी दाखवून देणार. आणि दुसरा मुद्दा तर खूप जास्ती त्रास व्हायला लागल्यानंतर तर मला जे गुन्हे दाखल करायचे आहेत ती मी करतच असते बरं का. मी कोणालाही सोडत नाही आणि चुकीला माफी देत नाही आणि चुकीच्या गोष्टीचं समर्थन पण मी कधी करत नाही. तर लवकरच सगळ्या गोष्टी ज्या घडतात ना त्या तुम्हाला दिसणारच आहे. तर इथं त्याचं असं मत आहे. तर बाबा हो, मी तर खुलेआम सांगितले, मी यूट्यूबवर इन्कम करण्यासाठी आलेली आहे आणि आलेली आहे. मला माझ्या लेकरांचं शिक्षण कंप्लीट करायचं आहे, मला पैशांची गरज आहे म्हणून मी आले ना. मी कुणाच्या समोर हात पसरते ना, मी कुठं माझा स्क्रीनशॉट लावलेला आहे स्कॅनरचा आणि त्याच्यावरती मला पेमेंट करा, मी असं कुणालाही भीक मागत नाही आहे. मी कष्ट करायला आणि कष्ट करून खायला लाजत नाही आहे. त्यामुळे मला कुणी शिकवायचं आणि मला कुणी नावं ठेवायचं याआधी आपल्या स्वतःच्या आत बघायचं की आपण कशी घाण आहोत. की एका लेडीजला म्हणजे तुम्ही माझी बरोबरी करू शकत नाही, तुम्ही माझी बरोबरी करू शकत नाही म्हणून तुम्ही मला बदनाम करता, नावं ठेवता, मला घाण बोलता, खालच्या लेवलला जाऊन बोलता. तर ही तुमची लायकी आहे बरं का, तुमची लायकी. नामर्द लोक असतात जे बाईला असं बोलतात किंवा बाईला पुढे चाललेली असताना मागं खेचण्याचा प्रयत्न करतात. मदत करणं तर सोडा, सपोर्ट करणं तर सोडा, पण काही लोक खच्चीकरण करतात आणि काही माझे चांगले लोक आहेत जे मला सपोर्ट करतात आणि करतातच. मी त्यांचं मरेपर्यंत आभार मानत राहणार आणि कधीही विसरणार नाही आहे. भली मग मी इथेच राहू किंवा इथे जाऊ, मला तरीसुद्धा मी ज्या लोकांनी मला सपोर्ट केला, समजून घेतले, मी त्यांना कधीही विसरणार नाही, कारण माझ्या ती रक्तात नाही आहे. खायचं तिथंच उलटी टांगडी करायची किंवा ज्यांना आपल्याला हे केले त्यालाच हे करायचं, हे माझ्या रक्तात नाही आहे. आणि दुसरा मुद्दा की बा का रे बाबा, मग तुझ्या आई बहिणीला पाठव यूट्यूबवर तू फालतूगिरी करायला, पैसे कमवायला. तुझ्या आईला आणि बहिणीला पण पाठव, तू पण ये साडी घालून, बरोबर की नाही? बरोबर ना? तर त्या व्यक्तीला मला सांगायचंय की बाबा, पैसा यूट्यूबवर भरपूर आहे असं जर तुला वाटतंय, फालतूगिरी करून पैसा आम्ही कमवतो, तर काय फालतूगिरी आहे ती जरा दाखव आम्हाला आणि तरच बोल, नाही तर तुझं तोंड फुडीन मी कुत्र्या. समजलं ना? हलकट नीच कुत्र्या हंडग्या नामर्दा. दुसरा मुद्दा, जर पैसे आहेत, तुला वाटते फालतूगिरी करून पैसे भेटतात, तर नक्कीच माझी तर खरोखर विनंती आहे की राजा, तू तुझ्या ना आईला, बहिणीला आणि स्वतः तू पण साडी घालून बस. आणि जर तुला बायको असेल ना, तर तुझ्या बायकोला सुद्धा तू पाठव यूट्यूबवर फालतूगिरी करायला आणि पैसे कमवायला. आणि शेवट तुला मुलगी जरी असेल ना, तरी मुलीला सुद्धा पाठव तुझ्या. ह्या 4-5 जणी तुम्ही सगळे तुझ्या घरातले सगळ्या बायका पण आणि तू पण साडी घालून ये आणि ना यूट्यूबवरती फालतूगिरी करून पैसे कमव. तुला कुणी अडवलंय का? तुला आम्ही नावं ठेवायला येणार आहे का? नाही येणार ना. तुला आम्ही बोलायला येणार आहे का? नाही बोलायला येणार ना. काय आमचं काय खेटर अडलं नाही रे. आम्हाला तुझ्यासारखा एवढा रिकामा धंदाच नाहीये. दुसऱ्याचा गु इचकत फिरायचा आम्हाला तुझ्यासारखी सवय नाही आहे. आणि दुसरे लोक टट्टी कधी करतात आणि मी त्याच्यात कधी तोंड मारतो, अशी तुमच्यासारखी सवय नाही आम्हाला. त्यामुळे आम्ही बघत बी नाही बरं का. आम्ही कुणाला बघत बी नाही, बोलत बी नाही, काहीच करत नाही. पण आमचा मात्र खायला सगळेजण येतात आणि खा, कारण ना जळणारे असावेत आणि तुम्ही असे जळके लोक आहेत हे नक्कीच तुमच्या कमेंटद्वारे दिसतं की तुम्ही किती हेट करता मला आणि माझ्यावरती किती जळता हे तुमच्या कमेंटद्वारे मला नक्कीच समजून येते आणि जनतेला सुद्धा समजून येतं, कारण तिथं जनता असती बघायला, त्या जनतेला सुद्धा लक्षात येतं की किती एका लेडीजच्या मागं किती गिधाडं पडलेत बरं का. घाण कमेंट्स करण्यासाठी, घाण बोलण्यासाठी, जवळ येऊन झोपण्यासाठी. तर लायकी बघा तुमची काय, याच्यावरूनच कळतं की तुमची लायकी काय आहे. तुम्ही दुसऱ्या स्वतःच्या आया बहिणीपाशी तर झोपताच झोपता, पण तुम्ही दुसऱ्यांच्या आया बहिणीपाशी सुद्धा झोपायला जाण्याची भाषा करता. तर तुमच्यासारख्या नामर्दन हांडग्यांमध्ये मला इंटरेस्ट नाही आहे, कारण जो इज्जत लेडीजची इज्जत करतो ना त्याच व्यक्तीची किंमत आहे माझ्या नजरेत आणि त्याच व्यक्तीला मी किंमत देते, त्याच व्यक्तीला मी बोलते, त्याच व्यक्ती तशाच विचाराचे व्यक्ती मला आवडतात. तुमच्यासारखे असे हांडगे लोक मला अजिबात आवडत नाही, जे 17 ठिकाणी तोंड मारतात आणि प्रत्येक लेडीज दिसली की त्यांना असं वाटतं आपल्याच बापाचा माल आहे.
बरं का. प्रत्येक लेडीज ही आपल्या बापाचा माल आहे. घाण नजरेने बघणं, घाण बोलणं, घाण कृत्य करणं हे तुमच्यासारखे असे टाकून दिलेल्या लोकांवरती मला बोलायचं सुद्धा नाही आणि मला बोलायला सुद्धा आवडत नाही. पण तुमची लायकी मला दाखवून द्यायची म्हणून बोलते. तर लक्षात घ्या, मी ना त्याच लोकांना बोलते, त्याच लोकांना इज्जत देते जी लोक लेडीजची इज्जत करतात, बरे का. आणि हा, जर तुम्ही असे म्हणजे नाही का, तुमचं घरी बायको पण असेल, बाहेर एखादी दुसरी ठेवलेली पण असेल, तरी पण तुम्हाला अजून तिसरी बघायची असते, तिसरी जवळ जाऊन झोपायची इच्छा असते, तर खरंच तुम्ही मर्द आहात? आहात? मी तर माझ्या नजरेत अशा लोकांना मर्द मानत नाही आणि मानणार पण नाही. जे लोक लेडीजच्या मागे लागतात, लेडीजला टार्गेट करतात, लेडीजला घाण बोलतात, लेडीज जवळ येऊन झोपण्याची भाषा करतात आणि लेडीजला परेशान करतात ना, हे लोक मर्द नसतात. ह्यांच्या आईनं ह्यांना नामर्द पैदा केलेलं असतं आणि खरोखर पैदा करताना ते नामर्दच होऊन आलेले असतात. हो, माझ्या नजरेत ह्या लोकांची किंमत हीच आहे. हा, मग एखादा जर बरं का नामर्द जरी एखादा असेल ना आणि तो जर लेडीजची इज्जत करत असेल ना, तर तो माझ्यासाठी जगातला सगळ्यात मोठा मर्द आहे जो लेडीजचा सन्मान करतो. कळलं का? ह्या विचाराची मी आहे, त्यामुळे लक्षात ठेवा की मी काय आहे. तर ठीक आहे, तुम्हाला जर माझ्यासोबत काही करायचं असेल तर तुम्हाला माझ्यापर्यंत नक्कीच यावं लागेल, बरोबर की नाही? कारण तुम्ही तिथून तर काही करू शकणार नाही, कारण तुमचा एवढा लांब नसणार आहे, बरोबर? तुम्हाला माझ्यापर्यंत तर यावंच लागेल. तर मी नक्कीच सांगते, कात्रजच्या चौकात तुम्ही येऊ शकता आणि तिथे येऊन तुमच्याकडे 100% चॅनल असेल किंवा तुमच्याकडे इन्स्टा असेल, तुम्ही तिथे येऊन व्हिडिओ टाकू शकता की मी इथं आलेलो आहे. मग त्याच्यानंतर मी तुमच्या समोर येईल आणि मग पुढे बघू काय होईल का नाही होईल ते, बरोबर? तर लक्षात ठेवा की बोलताना विचार करून बोलायचं. यूट्यूबवर पैसे आहेत, तुझी आई बहीण पण पाठव, तिला पण फालतूगिरी करायला लाव, ती नक्कीच तुला पैसे कमवून देईन आणि तू त्यांची भाड खात बस, बरं का? आणि मी पैसे कमवण्यासाठी आले, हो आलेली आहे, परंतु फालतूगिरी काय आहे ही मला दाखवून दे. पहिला मुद्दा, फालतूगिरी जे तुम्ही करताना तुमची आई बहीण झोपवताना माझ्या लाईव्हवर आणून घाण बोलून, ती फालतूगिरी आहे. ना की मी कुणाशी बोलते, चर्चा करते, हस्ती मजाक करते, ही फालतूगिरी म्हणत नाही, बरं का? हंडग्या राजा, लायकीत राहा कुत्र्या. तर असे काही हलकट लोक असतात आणि अशा लोकांवरती बोलायला पाहिजे आणि बोलायलाच पाहिजे. जर चुकीच्या लोकांना आपण जर गप्प बसलो तर ही लोक माज जास्ती दाखवतात. आणि मला एकच कळत नाहीये, ह्यांना लेडीजशी एवढं का जलन आहे, ह्यांना लेडीजवर एवढं का जळतात? अरे ती कष्ट करते, स्वतःची लायकी तरी आहे का? तुम्ही मोबाईल हातात पकडून ना 2 मिनिट बोलून दाखवा, दाखवा बोलून. एवढ्या 1500 लोकांच्या समोर तुम्ही उभा राहून बोलून दाखवा. नाही दाखवू शकत. टॅलेंट असावा लागतो, हिंमत असावी लागते.
दुसऱ्याची आई बहीण काढताना तुम्ही तर स्वतःची आई बहीण काढल्यानंतर ऐकून घ्यायची हिंमत ठेवा. दुःख तेवढंच द्या जेवढं तुम्ही परत रिटर्न तुम्हाला भेटल्यावर सहन होईल तुम्हाला. म्हणून एखाद्याला दुःख देताना हजार वेळा विचार करायचा, हजार वेळा विचार करायचा की आपण हे जे देतोय दुसऱ्याला ते आपल्याला रिटर्न नक्कीच भेटणार आहे, 100% भेटणार आहे, या गोष्टीचा विचार करायचा. आणि त्याच्यासाठी तयारी ठेवायची असेल तर आपण दुसरीकडे काशी करायची, नाहीतर करायची नाही. आणि त्या गोष्टीसाठी मी तयार नाही, खरंच नाही आहे. म्हणून मी कधी कुणाला आधी छेडायला जात नाही, मी कधी कुणाचं नाव बदनाम करत नाही, मी कधी कुणाबद्दल धुणं धुवत बसत नाही, मी कधी कुणाच्याबद्दल कट कारस्थान करत नाही. माझं फेस टू फेस असतं, फेस टू फेस. मला नाही एखाद्याची गोष्ट आवडली मी डायरेक्टली विषय सोडून देते, पण मी असं चिवडत बसत नाही, त्या व्यक्तीचं असं गरानं गात आणि रडत बसत नाही 24 घंटे, किंवा त्याच्या मागे कट कारस्थान करत बसत नाही. कारण ना माझ्या त्या रक्तात पण नाही, डोक्यात पण नाही. हा, आमचं रक्त खूप चांगलं आहे, आम्हाला एकच शिकवलेलं आहे, जे काय आहे ते समोरासमोर, मागे काहीच नाही. आणि जे आहे ते खरं बोलायचं, खरं वागायचं, मग काय पण होऊ दे. नरड्यावर सुरी जरी आली ना, नरड्यावर सुरी, तरी मी खरंच बोलणार आणि खरंच बोलते. माझं चुकलं तर मी सॉरी म्हणून बाजूला निघते, पण माझी चुकी नसेल तर मी सॉरी म्हणत नाही, समोरच्याला सॉरी बोलायला मजबूर करते. हा माझा प्रॉब्लेम आहे, जो माझ्यासाठी चांगला आहे आणि मी इतरांसाठी बदलावं इतपत मी घाण काही करत नाही. त्याच्यामुळं मला कुणी शानपणा शिकवायला जाऊ नये. आणि मी जशी आहे तशी आहे. माझ्यासोबत काही कुणाला करायचंय का? माझे घरचे मला बर्दाश्त करतील ना करतील तो माझ्या घरच्यांचा प्रॉब्लेम राहिला. तुम्हाला मला काही घेणं देणं नाही. तुम्हाला आवडले तर माझे व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडलं तर माझ्या लाईव्हवर या, नाही तर तुमची आई बहीण तिकडंच नेऊन घाला, फक्त घाण लोकांसाठी बरं का. हां, चांगल्या लोकांचं स्वागतच आहे, हमेशा स्वागत आहे आणि राहणार. पण वाईट लोकांना माझ्या लाईव्हवरती, माझ्या चॅनलवरती थारा नाही. आणि मी कुणालाही आमंत्रण देत नाही, कुणीही बिना आमंत्रणाचं यायचं नाही. मागे नको येऊ तर कुण्या डब्यात बसू, अशा तुमच्या अवलादी तिकडंच घाण करत फिरायच्या, माझ्या इथे यायचं नाही विनाकारण. कारण तुमची माझी काही दुश्मनी नाही, तुमची माझी काही भावकी नाही, तुमची माझी काही शेजारी पाजारी नाही, तुमचं माझं काही नातं गोतं नाही, त्याच्यामुळं माझा खायचा नाही. आणि खाल्ला तर हिंमत ठेवायची की पुढे जी काय होईल त्याला सामोरं जायची, समजलं? माझी चूक दाखवून द्यायची, मी कुठं चुकते, आणि मग आई घालायची तुमची इथं आणून आणि बहीण घालायची. पहिलं इज्जत द्या तरच तुम्हाला इज्जत भेटल. उगाच फालतूगिरी करायची. अरे यार किती असते, माणूस गप्प बसते गप्प बसते, यांचं रोजच उठू नये, रोजच उठू नये. सगळे लोक बघणारे सुद्धा म्हणतात की किती परेशान करतात ह्या लेडीजला, म्हणे एका लेडीजच्या मागे किती कुत्रे लागतात. अरे काय आ, तुमच्या घरी पण आया बहिणी आहेत ना, का नाही आहेत आया बहिणी?
बरोबर आहे, तुमच्या घरी आया बहिणींच्या मागं पण असेच सगळं गाव पडत असेल, म्हणून तुम्ही दुसऱ्यांच्या आया बहिणीच्या मागे पडता, बरोबर की नाही? पण त्याला रिझन असावं लागतं. एखाद्याला आपण टार्गेट करतोय, त्याला रिझन असावं लागतं. मी तुम्हाला शिव्या दिल्यात आणि दिले बी असतील तर तुम्ही त्या लायकीचे असाल. तुम्ही मला घाण बोलला असाल, माझ्याजवळ येऊन झोपण्याची भाषा केली असेल, म्हणून मी तुमच्या आईला घोडे लावले असतील आणि लावते, मी नाही म्हणत नाही. हा, जो जसा येतो मी त्याला तसं उत्तर देते आणि मी तसेच उत्तर देणार आहे, मी तशीच राहणार आहे. कारण ना मला आवडत नाही, मला विनाकारण कोणी माझ्या इज्जतीला हात घातला तर मी गप्प बसणार नाही. तुमच्या घरी आई बहिणीच्या इज्जतीला कोणी हात घातला तर तुम्ही खुशाल बघत बसा. आणि लक्षात ठेवा की ना, तुम्ही दुसऱ्यांसाठी खड्डा खांदला, तुम्हाला त्या खड्ड्यात पडावं लागेल. तुम्ही दुसऱ्याचं घर जाळायला गेलात तर तुमचे हात जळणार आहेत, हे लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही जे बी काही कराल ना ते तुम्हाला नंतर रिटर्न येणार आहे, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. मग तुम्ही ठरवा तुम्हाला चांगलं करायचंय की तुम्हाला वाईट करत फिरायचंय. कारण तुम्ही तसेही राक्षस अवताराचे लोक आहेत काही लोक, त्याच्यामुळं तुमच्यामध्ये काही बदल होणं शक्य नाही आहे. कारण तुम्ही गंद्या नालीचे किडे, तुम्ही घाणच पसरवणार आहेत. कारण नालीतून निघालेलं, नालीतून जी गाय घाण निघते ना ती कधीही स्वच्छ नसते, लक्षात घ्या. नालीतून निघते ती घाण कधीही स्वच्छ नसते. किती पण धुवा, वॉशिंग मशीनमध्ये धुवा, फिनेल टाकून धुवा, कुठलंही काही हार्पिक टाका त्याच्यावर, कुठला आषाढ होता तरी ती सुद्धा ती घाणच आहे. का तर ती नालीतून निघालेली घाण आहे. तसेच ही काही लोक जे आहेत ना घाण, जे लेडीजला टार्गेट करतात, घाण घाण कमेंट्स करतात, लेडीजवळ येऊन झोपण्याची भाषा करतात, ते लोक घाणीची पैदाईस आहे, ते काही जरी केले तर सुधारणार नाही, बरोबर? तर चला, हे माझं उत्तर आहे तुम्हाला. समजलं एवढ्यातून तर शहाणे आहेत, नाही समजलं तर गिधाडांनो तुम्ही असंच घाण करत राहा. मी काय तुम्हाला तुमच्या बापाला घाबरणार नाही, तुम्हालाच काय तुमच्या बापाला सुद्धा मी घाबरणार नाही. कारण कर नाही त्याला डर नसतो. मी माझं काम आहे, मी माझं काम करत राहणार. तुम्ही माझं कितीही खच्चीकरण करा, तुम्ही मला काही बोलायचंय ते बोला, मी माझं काम सोडणार नाही. कारण जो माणूस घाबरतो ना त्याला लोक दबवतात. मग मी घाबरत नाही आणि म्हणून मी दबणार पण नाही आहे. आणि मी काही चुकीचं करत नाही. मी चुकीचं करत असते तर एक वेळा मी विचार पण केला असता. मी माझं घर चालवण्यासाठी दोन पैशासाठी मी माझं काम करत आहे, तर त्यात कुणाचं काही जळत असेल तर तुमची जळून तिकडेच राखू द्या, मला काही घेणं देणं नाही आहे, बरोबर की नाही? तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. तुम्हाला काय वाटतं, मी चुकीचं बोलते का? नक्कीच कमेंटद्वारे मत सुचवा. दुसरा मुद्दा, जर चॅनलला नवीन असाल तर आपल्या सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया रोज व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला, जसं तुम्ही लाईव्हला सपोर्ट करता तसंच आशा आहे की तुम्ही व्हिडिओला पण सपोर्ट कराल. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.